हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती तुमचं स्वागत करते टेस्ट ऑफ इंडियन रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत dhaba style lahsuniya methi. त्यासाठी आपण घेतलेली आहे अर्धा जुडी साफ करून व्यवस्थित मेथी धुवून घेतलेली आहे, चाळणीत ठेवलेली आहे. आणि आता साहित्य बघूया. एक कांदा आपण लसणाचा घेतलेला आहे सोलून आणि अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेली आहेत, तीळ दोन चमचे आणि भाजलेला बेसन पाव चम पाव वाटी आणि दोन कांदे, टोमॅटो दोन आणि तेल दोन चमचे, मीठ एक <clears throat> चवीनुसार आणि धणा जिरा पावडर आणि हळद आणि लाल तिखट. आणि इथे थोडा आळ्याचा तुकडा घेतलेला आहे आणि जिरा घेतलेला आहे तर आणि पाणी घेतलेलं आहे एक ग्लास. आणि आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर पहिले मी इथे ही मेथी बारीक करून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी मेथी बारीक केलेली आहे आणि मी कढई तापत ठेवलेली, त्यात थोडंसं आपण तेल टाकायचं आणि थोडीशी आपली जिरा टाकायचा थोडंसं आणि आपली मेथी टाकून घ्यायची आहे त्यात. आणि दोन तीन कापड्या आपल्या लसणाच्या टाकायच्या आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे, मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचं ते चांगलं, त्यातलं पाणी कमी झालं पाहिजे. तर छान असं व्यवस्थित हे आपल्याला त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते सुकेपर्यंत आपण इकडे हा कांदा चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेऊया. चॉपरने पटकन होतं म्हणून इथे मी चॉपर घेतले आहे, नसलं तर आपण कांदा कापू शकता, बारीक करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता ही व्यवस्थित आपली शिजलेली आहे मेथी. तर ही आपण काढून घेऊया. अगदी पटकन होते रेसिपी. तर ही मी काढून घेतलेली आहे आणि आता व्यवस्थित सगळं काढून घेतल्यानंतर आपण त्यात त्याच कढईमध्ये राहिलेलं तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही आवडीने कमी जास्त करू शकता. आणि इथे आपण हा चॉप केलेला कांदा त्यात सगळं टाकायचा आहे.
अगदी सहज आणि पटकन अशी छान अशी रेसिपी तयार होते. तर कांदा मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचा. आणि आता मी लसूण पण बारीक करून घेणार आहे, एकदम चेचून नाही घेणार आहे, चॉपरमध्ये बारीक बारीक असं करून घेणार आहे. त्याने छान असं लसूण लागतो, एकदम बारीकही नाही करायचं आहे. तर मध्ये मध्ये असा ढवळत राहायचा, म्हणजे कांदा खाली लागत नाही कढईला. ते बघू शकता तुम्ही, इथे मी आपला लसूणही बारीक करून घेतलेला आहे, तो त्यात टाकून घेऊया. एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडाही नाही आहे, असा जाडसर असं वा वाटून घ्यायचा आणि व्यवस्थित त्याला कांद्यामध्ये एकजीव करायचा. तर हा आपला कांदा आणि लसूण होईपर्यंत आपण इथे चॉपरच्या साहाय्याने, तर त्याच्या आधी आपण आळा टाकूया. आळा मी ठेचून घेतलेला आहे बारीक करून, तो त्यात टाकलेला आहे. व्यवस्थित आता हे मिश्रण शिजू द्यायचं छान असं. आणि हे शिजेपर्यंत आपण आता हे टोमॅटो कापून बारीक करून घेणार आहोत. तेही एकदम बारीक पेस्ट नाही करायची, थोडेसे जाडसरच ठेवायचे. तर बघू शकता तुम्ही असे जाडसर ठेवलेले आहेत. आणि इकडे कांदा आपला फास्ट गॅसवर नाही करायचा आहे, मंद आचेवर, त्यामुळे आपण इकडे तेव्हापर्यंत साहित्य इकडचं बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत, ते तीळ दोन चमचे घेतलेले आहेत. आणि हे मिश्रण आपण वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, म्हणजे पटकन वाटलं जातं मिश्रण. अरे थोडा मध्ये मध्ये आपला कांद्याकडे लक्ष ठेव ठेवायचं. तर इथे आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे, ते साईडला ठेवायचं. आणि आपला कांदाही झालेला आहे, तर त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकायचे आहेत.
छान असे एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. तर आता आपला कांदा टोमॅटो झालेला, त्यात आपण हे सगळे मसाले टाकायचे आहेत. हळद, गरम मसाला, धणा पावडर आणि तिखट आपलं सगळं एकत्र करून छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. करपवायचं नाही, मंद आचेवर व्यवस्थित हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजून झालेलं आहे. त्यात आपण हे आपलं मिश्रण वाटलेलं ते टाकायचं आहे आणि आपला भाजलेला चण्याचा पीठ बेसन टाकायचं आहे. छान एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं. सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव असं ढवळून झालं की त्यात थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर गुठळ्या होतात. व्यवस्थित थोडं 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 पाणी टाकत जायचं आणि हलवत हलवायचं. तर बघू शकता तुम्ही, मी थोडं थोडं पाणी टाकते आहे. अगदी सोपी रेसिपी आणि पटकन होणार आहे आणि तेवढी छान अशी आहे. तर हे बघू शकता, छान व्यवस्थित हळूहळू पाणी टाकायचं आणि मिश्रण ढवळून घ्यायचं. आता त्यात मी मीठ टाकते, मीठ चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे एकत्र सगळं सगळं मिश्रण एकत्र व्यवस्थित भाजून घ्यायचं. बघू शकता मी असं जाडसर पातळ असं थोडंसं असं मिश्रण तयार केलेलं आहे. हे आपलं आता जवळजवळ झालं आहे. त्यात आपण ही भाजलेली मेथी टाकूया. अगदी खूप छान अशी मस्त चवीला होते, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. हे आता आपण एकत्र व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण झालेलं व्यवस्थित आहे, पण त्याला आता आपण हे व्यवस्थित मिश्रण एक करायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं त्याला वाफ चांगली येऊन द्यायची. मीठ वगैरे टाकले ते व्यवस्थित गिरलं पाहिजे त्याला, म्हणून आपण वाफ द्यायची त्याला. तर इथे मी बघू शकता, इथे आता पाणी ताटावरचं गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण तर छान असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. बघू शकता, ती सहज सोपी अशी रेसिपी आहे. तर हे व्यवस्थित ढवळून झालेलं आहे आता. आणि आता हे मी मस्त अशी रेसिपी ही तयार आहे. तर याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते चवीपुरती. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण साखर टाकल्याने छान अशी चव येते. तर हे साखर टाकल्या थोडंसं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि छान असं एक आणखी दोन मिनटं फक्त झाकण ठेवायचं त्याच्यावर. आणि आता इकडे मी फोडणीची तयारी करते. तर इथे मी फोडणीचं आपला भांडं घेतलं आहे, त्याच्यात दोन लसणाच्या पाकळ्या टाकले टाकते. थोडंसं तूप टाकलं तरी चालेल, तूप नसलं तर तेलही घेतलं तरी चालतं. आणि त्यात मी त्या लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्या व्यवस्थित झाल्या की त्याच्यामध्ये दोन बेडगी मिरची घेतलेली आहे मी अख्खी, ती थोडीशी आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर हे गरम झालेली आहे आणि ही फोडणी आता मी त्याच्यामध्ये वरती टाकते. अगदी छान अशी मस्तपैकी अशी त्याला वास छान येतो असं तुपाचा. आता हे आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे. छान अशी आपली lahsuniya methi ढाबा स्टाईल झालेली आहे तयार. छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी सहज व्यवस्थित आणि छान अशी रेसिपी तयार होते. ही आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर कशी वाटली आजची रेसिपी ती नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, त्यापर्यंत नमस्कार.